या धरणाचं राधानगरी असं नाव का देण्यात आलं? इथून सुरुवात.
याच राधानगरीपासून काही अंतरावर असलेलं दुर्ग मांजवड गाव आहे, तिथं उत्खनन होत होतं.
हां.
तिथं अल्युमिनियमचे साठे असलेली माती मिळाली आणि बेळगावला त्याचा प्लांट होता.
हम्म.
म्हणून आमची ओळख अशी आहे, जल, वन आणि खनिज अशा समृद्धीनं नटलेला आमचा राधानगरी म्हणावा लागेल.
राधानगरी क्या बात आहे. मी सध्या आहे कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी या धरणावरती. हे धरण म्हणजे अनेक पिढ्यानपिढ्या असणारा दुष्काळ नष्ट करणारं ऐतिहासिक धरण. सात स्वयंचलित दरवाजे, पाण्याचा फ्लो अधिक झाला की आपोआप दरवाजे उघडतात. या सगळ्या विचारांमुळे, या धरणामुळे शाहू महाराजांना दूरदृष्टी असणारा राजकीय नेता म्हटलं जात होतं. खरं तर शाहू महाराजांचं काम वेगवेगळ्या क्षेत्रात आहे. बहुजनांना मुख्य शिक्षणाच्या प्रवाहात आणून सर्वसामान्यांचा गावगाड्यातला विकास झाला पाहिजे याच्यासाठी खूप प्रयत्न केला. पण केवळ शैक्षणिक योगदान नाही तर शेतीच्या बाबतीत सुद्धा शाहू महाराजांचं योगदान हा महाराष्ट्र, हा कोल्हापूर कधीच विसरणार नाही. याच राधानगरी धरणामुळे अनेक शेतकरी आज बागायतदार झाले, अनेकांचा पिढ्यानपिढ्या असणारा दुष्काळ संपला. मला वाटतं एक अठराशेच्या शतकाच्या आसपास एक दुष्काळ पडला होता. त्यानंतर शाहू महाराजांनी एक परदेश दौरा केला आणि तिथले जलसाठे त्याचा अभ्यास करून इथं त्यांनी धरण उभा केलं. आत्ता मूळ प्रश्न आहे, या धरणाला राध राधानगरी असं का नाव दिलं? लक्ष्मी तलाव म्हटलं जातं, ते का नाव दिलं त्यांनी? आणि एकूणच या धरणाची पायाभरणी ते काम कामकाज पूर्ण होईपर्यंतचा सगळा इतिहास, त्यानंतर शेतीमधली सुलभता आल्याला हा सगळा प्रवास आपण जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत स्थानिक पत्रकारांचा माध्यम क्षेत्रातला जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षाचा अनुभव आहे आणि स्वतः ते शिक्षक सुद्धा आहेत. धरणाच्या बाबतीतला, इतिहासाच्या बाबतीतला त्यांचा सखोल अभ्यास असतो. मित्रांनो, या भागात ते सातत्यानं वेगवेगळ्या निरीक्षणासाठी फिरत असतात. ते शशिकांत बैलकर सर आपल्यासोबत आहेत. सर, मनपूर्वक नमस्कार, स्वागत.
नमस्ते.
या धरणाचं राधानगरी असं नाव का देण्यात आलं? इथून सुरुवात.
या धरणाचं नाव आहे लक्ष्मी तलाव.
ओके
राजर्षी शाहू महाराजांच्या सुवेद्य पत्नी त्यांच्या नावाने हे धरण नावानं आहे.
ओके ओके
महाराणी लक्ष्मीबाई असं नामकरण काही वर्षापूर्वी करण्यात आलेलं होतं.
okay ओके
त्यापूर्वी राधानगरी धरणावर एक साधी रेघोटी सुद्धा नव्हती. तिथल्या एका सामाजिक कार्यकर्त्यांनी ते शोधून काढलं आणि या धरणाला ऐतिहासिक महत्व आहे तर लक्ष्मीबाईंचं नाव होतं, पण ते कुठं दिसून येत नव्हतं.
ओके. हां,
आता अलीकडच्या काळामध्ये ती निळी पाटी महाराणी लक्ष्मीबाई अशी म्हणून धरण म्हणून लावलेली आहे.
लावलेले, हो हो, बरोबर,
राधानगरी गाव वसलं ते राजर्षी शाहू महाराजांची कन्या राधा, त्यांच्या नावानं राधानगरी गाव वसवलं दोन हजार एकोणीसशे आठ साली आणि तिथं खऱ्या अर्थानं बाजारपेठ निर्माण केली, लोकवस्ती निर्माण केली आणि विविध जाती धर्माचे लोक या बाजारपेठेत, या राधानगरी शहरामध्ये वसलेले आहेत.
हो, ओके ओके ओके. आता एक मुद्दा आहे सर याच्यामध्ये, अ, राधानगरी जे धरण तयार झालं हे खूप मेहनतीतून, खूप दूरदृष्टीतून आणि खूप विचारपूर्वक, नियोजनपूर्वक तयार केलंय राजर्षी शाहू महाराजांनी.
आणि
त्याची जरा हिस्ट्री सांगा, त्यांच्या डोक्यात का, कुठून, कसा सगळा प्रवास होता?
साधारणपणे जलसाठे मोठे असावेत ही कल संकल्पना त्यांच्याकडे होतीच.
बर.
पलीकडच्या बाजूला दूधगंगा धरणावर काळामोडी धरण आता बांधलेलं आहे, तिथं सुद्धा त्यांची ती संकल्पना होती, पण त्यांच्या त्या खर्चाच्या दृष्टीनं आवाक्याच्या बाहेरचा तो विषय होता, त्यांना ते शक्य झालं नाही.
जी जी जी. हां हां
राधानगरी धरणावर हे म्हणजे भोगावती नदीवर हे इथं एक त्यांनी सर्वे केलेला आणि त्याच्याबरोबर तुळशी धरणावर तिथेही सर्वे करण्यात आलेला होता.
हां. ओके
पण सर्वसमावेशक कमी खर्चातलं जेमतेम पाणीसाठा आणि त्याच्यातून शेती आणि वीज निर्मिती कशी होईल ते हे किफायतशीर त्यांना वाटलं आणि हाच आराखडा त्यांनी फायनल केला.
ओके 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 सर, एक मुद्दा याच्यामध्ये, शाहू जरी ही औपचारिक माहिती झाली, खूप रिसर्च करायचे ते, ते परदेशात गेले होते, त्यांचा तो दौरा होता, इथे दुष्काळ पडला होता, जरा सांगा ना ते सगळं.
म्हणजे साधारणपणे ही धरणाची संकल्पना त्यांना सुचली म्हणजे अठराशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान महाराज परदेशी दौऱ्यावर होते आणि त्या काळात इथं दुष्काळ पडलेला होता.
हम्म. हम्म.
साधारणपणे लोक पाण्याविना तडफडायला लागले, अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे, ही समस्या ग्रासत होती.
हम्म. हम्म.
महाराजांना तसा निरोप केला आणि महाराज जेव्हा त्यांना निरोप केला त्यावेळी तिथल्या सगळ्या परिसराचा त्यांनी अभ्यास केला.
हम्म.
परदेशात जेव्हा होते तेव्हा इथले लोक सुजलाम सुफलाम कसे आहेत, समृद्ध का आहेत, तर तिथं बऱ्यापैकी पाण्याचे साठे आहेत आणि पाणी साठे असतील तर शेतीला त्याचा उपयोग होतो आणि वेगवेगळ्या प्रकारचं अन्नधान्य आपल्याला पिकवता येतं.
पाणी साठा. हम्म हम्म.
ही सुपीक संकल्पना त्यांना परदेशी दौऱ्यावर सुचली आणि त्याच धर्तीवर त्यांनी मग इथं सर्वे सुरू केला आणि मग हे धरण
तयार झालं.
नावास आकाराला आलं.
मला वाटतं एकोणीसशे सात ना, एकोणीसशे सातला आराखडा तयार झाला, म्हणजे एकोणीसशे सात म्हणजे बांधकामाची सुरुवात एकोणीसशे नऊ ला झाली, बरोबर?
हा, सातचा आराखडा नऊला साली, बरोबर.
जरा हे सांगा ना सगळी प्रक्रिया.
महाराजांनी मग का सर्वे केला. त्या काळामध्ये फारशा दळणवळणाच्या सुविधा नव्हत्या. मुंबई प्रांतातून लोक इथं ब्रिटिश सरकारचे अधिकारी त्यांनी बोलवून घेतले, त्यांना आदेश केले महसुली प्रशासनाला आणि मग त्याच्यातून त्यांनी उपलब्ध झालेल्या अधिकाऱ्यांच्यावर हा सर्वे केला आणि हे धरण इथं बांधण्याचं निश्चित केलं.
बर.
दोन हजार एकोणीसशे सातला तो आराखडा तयार झाला. साधारणपणे त्याला आठ आठला एक वर्षानंतर मंजुरी मिळाली आणि प्रत्यक्ष कामाला एक नऊला कामाला सुरुवात झाली.
एकोणीसशे नऊ ला सुरुवात.
नऊला सुरुवात झाली. जस जसा निधी उपलब्ध होईल तसं तसं काम चाळीस टक्क्यावर पूर्ण झालं. नऊ पासून अठरा पर्यंत काम आधी व्यवस्थितपणे चाललं. निधीचा निधीची कमतरता निर्माण झाल्यामुळे काही काळ ते काम ठप्प झालं. चाळीस टक्के जेव्हा धरण पूर्ण झालं एकोणीसशे अठराच्या दरम्यान, अठरा एकोणीसच्या दरम्यान, तेव्हा या धरणावर चौदा लाख सुमारे खर्च झालेला होता.
हम्म. बापरे, चौदा लाख.
मग दरम्यानच्या काळात लाख रुपये आणि मग महसूल त्यांच्यातून निर त्यांच्याकडे निर्माण उपलब्ध होणाऱ्या महसुलीतूनच हे धरण
बांधण्यात आलं.
बांधण्यात आलं.
ओके.
आज सुद्धा आम्ही पाहतोय धरणाच्या भिंतीतून एकही थेंब असा गळती नाही. चुन चुना सिसा असे ते मिक्स करून ते दगड असे त्यांनी ते बांधकाम केलेलं आहे.
बांधलेलं.
आणि त्यामुळं भ्रष्टाचार हा नावाचा विषयच नाही, कारण स्वतःच ते निधी वापरत होते, कुठला निधी सरकारकडून मिळत नव्हता आणि ते स्वतः देखरेख स्वतःच असायची, त्यामुळं काय कशाचा वाव नव्हता.
<laughs> बरोबर बरोबर.
कारण स्वातंत्र्यपूर्व काळ होतं, ते ब्रिटिशांचं सरकार होतं.
आणि ते स्वतः.
अशा त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये उभारलेलं धरण आहे.
पण एक आहे ना सर, या धरणामुळं अं, शेतीचा इतिहास बदललाय खरं तर, है की नाही? कारण बघा ना, म्हणजे पाणीदार भाग झाला, एक तर मानवी माणूस आणि पाणी एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखं आहे.
अगदी
पाण्यापासून माणूस वेगळं, माणसापासून पाणी वेगळं होऊ शकत नाही.
बरोबर.
या भागात या धरणामुळे शेतीचा झालेला फायदा जरा तुमच्या अनुभवातून सांगा.
हे पाणी असंच वाहत जात होतं, पण साठा निर्माण झाल्यानंतर शेतीला जेव्हा जेव्हा पाण्याची गरज भासेल तेव्हा तेव्हा पाणी दर पंधरा दिवसांनी आठ दिवसांनी सोडलं जायचं धरणातून.
हम्म.
मग आता ते असं नाही तसं ते पाणी सोडलं जात होतं, ते निव्वळ शेतीसाठी वापरात येत होतं. पण त्याचा दुहेरी फायदा व्हावा म्हणून चार पॉईंट एक पॉईंट दोन ची चार जनित्र बसवली आणि सोडलेल्या पाण्यातून वीज निर्मिती कशी करता येईल हा सुद्धा दुहेरी दृष्टिकोन महाराजांनी डोळ्यासमोर ठेवला.
हम्म. हम्म.
आणि ब्रिटिश बनावटीची ती सगळी चार जनित्र आज सुद्धा कार्यान्वित आहेत. एक जनित्र बंद पडलेला आहे, त्यांना आजही फॉल्ट तो मिळालेला नाही, कारण त्या काळातले प्रत्येक पार्टवर great made in Great Britain, made in Great Britain असे लिहिलेलं आहे.
लिहिलेलं आहे.
असे ते ब्रिटिश ब्रिटिश बनावटीची सगळी सामग्री आहे.
हा. किती प्रमाणात वीज तयार होते सर?
प्रकल्प बंद आहे. चार मेगावॅट वीज तयार होत होती, चार पॉईंट दोन म्हणजे चार पॉईंट आठ मेगावॅट वीज निर्माण होत होती.
ओके. ओके. पण ती वीज जी निर्माण करण्याची यंत्रणा ती सगळी खाली असतात का?
धरणाच्या भिंतीजवळ ते जनित्र जनित्राची निर्मिती आहे आणि ते पाण्याच्या वेगानं जेव्हा ते पाणी सोडलं जायचं आणि तेव्हा ती टर्बाईन्स फिरली जायची.
ओके. हां.
म्हणजे साधारणपणे आम्ही ऐकून आहे की ते टर्बाईन्स असं फिरायचं की ते एका सेकंदाला त्याच्या बत्तीस फेऱ्या पूर्ण व्हायच्या.
हां, हां, हां. ओ.
म्हणजे एवढ्या वेगानं ते फिरल्याशिवाय घर्षण होऊन वीज निर्मिती होणार नाही.
वेगाने. हां, हां.
त्यामुळे तेवढ्या वेगानं ते पाणी दाब पाण्याचा त्या प्लेटवर पडायचा आणि तशा पद्धतीनं ते टर्बाईन्स काम करायचे.
काम करायचं. तर दुसरा एक मुद्दा ना सर, एक तर वीज झाले, वीज हा शेती आणि घरगुती सगळ्याच कामासाठी वीज महत्वाची असते. पाणी तर माणसाचं जीवनच आहे. पण शेतीतला झालेला बदल मला जरा सांगा ना. हे बघा, धरण होण्या अगोदर कशी शेतीची परिस्थिती होती आणि नंतर कशी झाली?
शेती लोक पारंपरिक पद्धतीने शेती करायची, पावसावर अवलंबून शेती होती.
हम्म.
जसा जसा पाऊस पडेल तशी तशी ती शेती करायची.
ओके.
काही वेळा शेती पाऊस पडायचा नाही, काही वेळा उन्हाळा कडकडीत ऊन असायचं, मग त्यामुळं लोकांना पावसावरच अवलंबून राहायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके.
आता धरण झाल्यापासून
हां.
जेव्हा लागणार आहे पाणी तेव्हा ते उपलब्ध व्हायला लागलं.
बरोबर.
आणि राधानगरी धरणात राधानगरीतून वाहत जाणारी ही भोगावती नदी करवीरपर्यंत आता दोन्ही बाजूनं क्षेत्र हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आलं आणि दोन्ही बाजूचा काठ अगदी सुजलाम सुफलाम सुफलाम झाला आणि समृद्ध शेतकरी इथं तयार झाला.
अरे,
भोगावतीवर साखर कारखाना सुद्धा निर्माण झाला आणि हे पाणी असं साधारण साधारणपणे पंचगंगेला मिळतं आणि मग तिथून पुढं हे पाणी कुरुंदवाड महारा आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या पूर्व दिशेच्या शेवटच्या शिरोळ तालुक्याच्या टप्प्यापर्यंत हे पाणी जातं.
हां. ओके. पण आता याच्यात एक मुद्दा ना सर, राधानगरीमध्ये मुख्य पीक कोणतं घेतलं जातं शेतीत?
मुख्य पीक भात आणि ऊस ही दोन पिकं घेतली जातात आणि या ऊस याच उत्पादनावर शेतकरी खऱ्या अर्थानं आज त्याचे उदरनिर्वाह होत.
ऊस घेतला जातो. ओके. जगत. उदरनिर्वाह आहे. ओके. अजून काय वेगळेपण सांगताय? कारण अं, राधानगरी हे त्यांच्या अं, कन्येचं नाव, मुलीचं नाव.
मुलीचं नाव ते गाव वसवलं तेव्हा आता साधारणपणे जर तुमच्या आता तुम्ही नवीन आहे तुमच्या लक्षात नाही येणार, इथं तहसील कचेरीपासून बस स्थानकापर्यंत हे बाजारपेठ दोन्ही बाजूने वसवले.
हां. ओके.
साधारणपणे म्हणजे महाराज जातीयतेच्या पलीकडे जाऊन काम करत होते.
हां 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 हां.
अस्पृश्यता निवारण करण्याचं काम फक्त ते शब्दात नव्हतं, ते कृतीतून होत होतं.
शब्दात नव्हतं. अगदी.
आता आमच्या राधानगरीमध्ये जी बाजारपेठ वसवली आहे, लोकांची घरं वसवलेली आहेत, ते प्रत्येक जाती धर्माचे आहेत. सुरुवातीला वैश्यवाणी ते सातोशांचं एक घर आहे, त्याच्या पलीकडं कुलकर्णी ब्राह्मणांचं घर आहे, त्याच्या पलीकडे मुस्लिम वस्ती आहे, त्याच्यापर्यंत मराठ्यांचं आहे, परत जैनांचं आहे.
हां. ते जाणीवपूर्वक सगळं? हां. हां. हां.
अशी सगळी वस्ती एक आड एक आड एक म्हणजे सगळ्या जाती धर्मातले लोक एका बाजारपेठेत वसवले, असं ते राधानगरी शहर आहे. आणि इतक्या वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक राहून सुद्धा राजर्षी शाहू महाराजांच्या या विचारानं अगदी गुन्ह्या गोविंदाने इथं आज सुद्धा नांदत आहे. कुठल्याही प्रकारचा तंटा, वाद, एकमेकाबद्दल घृणा किंवा तिरस्कार अजिबात आज सुद्धा बघायला मिळत नाही.
हे या निसर्गरम्य राधानगरीचं वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य
बर. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, राधानगरीबद्दल जर भरभरून बोलायचं झालं, धरण तर आहेच, पाणी आहे, शेती आहे, शेतकरी आहे. अजूनही जर मनापासून भरभरून बोलायचं म्हटलं तर काय बोलाल?
राधानगरीची अशी वेगळ्या अर्थानं ओळख करून देता येईल तुम्हाला.
हां.
आता तुम्ही विचारतायच तर ज्या गावात आपण राहतो त्या गावाचा अभिमान त्या तिथल्या रहिवाशाला असतोच आणि मला तर शंभर टक्के आहे.
हां. शंभर टक्के. हां.
इथल्या मातीतून जेव्हा आम्ही उभारी घेतो तेव्हा एक चैतन्य निर्माण होतं.
हां.
आमच्या राधानगरीची ओळख अशी सांगता येईल तुम्हाला, जल, वन आणि खनिज संपत्तीनं नटलेला हा आमचा राधानगरी तालुका आहे.
क्या बात है.
जलसाठे म्हणून ओळखला जाणार आहे, धरणांचा तालुका म्हणून ओळखला जाणारा आमचा राधानगरी तालुका.
हां. हां.
इथं जैवविविधता आहे, अभयारण्य सुद्धा आहे, विपुल प्रमाणात दुर्मिळ वनस्पती, दुर्मिळ जैवविविधता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून उत्खनन होणारं इदरगंज आणि आपल्या इंडॉलचं उत बॉक्साईट, तिथं सुद्धा अल्युमिनियम हे खनिज आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळालं.
हम्म, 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 हम्म. याच राधानगरी.
याच राधानगरीपासून काही अंतरावर असलेलं दुर्ग मांजवड गाव आहे, तिथं उत्खनन होत होतं, तिथं अल्युमिनियमचे साठे असलेली माती मिळाली आणि बेळगावला त्याचा प्लांट होता.
हां. हम्म.
म्हणून आमच्या राधानगरीची ओळख अशी आहे, जल, वन आणि खनिज अशा समृद्धीनं नटलेला आमचा राधानगरी म्हणावा लागेल.
क्या बात है. एक गोष्ट आहे प्रेक्षक, एक लक्षात घ्या, काय असतं, जिथे पाणी असतं तिथे खनिज नसतं, जिथे खनिज असतं तिथं पाणी नसतं, किंवा जिथे हे सगळं असतं तिथे तिसरंच काहीतरी नसतं. आता चंद्रपूर सारखा हा सगळा ग्राम म्हणजे दुष्काळी भाग आहे किंवा ना तिकडं खनिज खूप चांगलं आहे सर त्या भागामध्ये, पण पाण्याची कमतरता.
बरोबर.
इथं पाणीही आहे, शेतीही चांगली आहे आणि खनिज आहे. म्हणजे निसर्गानं असा काय विचार केलाय राधानगरीच्या बाबतीत की मला इथे भरभरून द्यायचं आहे आणि राधानगरीकर सुद्धा त्याचा आनंद घेतात. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. अजून काय सांगताय?
अजून काय सांगायचं म्हटलं तर इथं जगायला ज्याची गरज आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा, माणसाला या तीन मूलभूत गरजा आहेत.
अ.
तर खऱ्या अर्थानं शुद्ध हवा इथं आम्हाला मिळते, मोकळी हवा मिळते, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नाही. शुद्ध तुमच्या मिनरल बॉटलमध्ये जे पाणी नाही, इतकं सुंदर नैसर्गिकरित्या आम्हाला निसर्गानं दिलेलं, असं म्हणतात की निसर्गानं दिलेली पाणी हे देणगी आहे आणि ती जपून अमृत असतं आणि ते विपुल प्रमाणात आम्हाला मिळतं.
ते अमृत असतं.
आज की जगाला याच दोन गोष्टीची गरज आहे. त्या अतिशय चांगल्या पद्धतीने निर्भेळ हवा आणि शुद्ध पाणी आम्हाला इथं बघा चाखायला मिळते. हेच आमच्या जीवनाचं खरं रहस्य आहे.
खरं रहस्य. येस, तुम्ही वेळ दिला सर, बराच तुमचे सगळं बिझी शेड्यूल त्यातनं वेळात वेळ काढून आमच्यासाठी वेळ दिला आणि मनपूर्वक धन्यवाद सर.